मातोश्री प्रतिष्ठान फ्रेंड्स सर्कल क्लबच्या वतीने विद्यार्थ्यांना स्पोर्टचे साहित्य वाटप करण्यात आले. मातोश्री प्रतिष्ठान फ्रेंड्स फुटबॉल क्लबच्या वतीने खेळाडूंना स्पोर्ट्स साहित्याची भेट. पुढाऱ्यांचा आदर्श न घेता खेळाडूंचा आदर्श घेऊन विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनाची वाटचाल करावी. बाबूशेठ टायरवाले. विद्यार्थ्यांचे शालेय शिक्षण सुरू असताना आपल्या आवडीच्या मैदानी खेळाकडे पालकांनी लक्ष दिले पाहिजे. त्या माध्यमातून सुदृढ निरोगी जीवन जगता येत असते. जगामध्ये क्रिकेट खेळणाऱ्या टीम फक्त आठ देशात आहेत, मात्र फुटबॉल खेळणारे सर्वच देश असून फुटबॉलमध्ये जो फिटनेस मिळतो तो बाकीच्या खेळामध्ये मिळत नाही. फुटबॉल खेळामध्ये करिअर करण्याची संधी उपलब्ध झाली आहे. मोबाईल, टीव्ही पासून विद्यार्थ्यांना दूर ठेवण्याचे काम आई वडिलांनी करावे. शिक्षणाबरोबरच खेळालाही तितकेच महत्त्व दिले पाहिजे. पुढाऱ्यांचा आदर्श न घेता खेळाडूंचा आदर्श घेऊन विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनाची वाटचाल करावी. नगर शहरात लहान मुलांना खेळण्यासाठी सुविधायुक्त मैदान नाही, सर्वत्र अतिक्रमण करून ठेवले आहे. याकडे कोणीही लक्ष देत नाही. ओपन स्पेसच्या जागेवर मैदान तयार करून शहरातील खेळाडूंना जागा उपलब्ध करून देणार आहे. धावपटू पी टी उषा यांना नगर शहरात आणणार आहे. आपल्या देशाची एवढी मोठी लोकसंख्या असताना देखील चांगले खेळाडू निर्माण होत नाही, अशी खंत बाबूशेठ टायरवाले यांनी व्यक्त केली. मातोश्री प्रतिष्ठान फ्रेंड्स फुटबॉल क्लबच्या वतीने खेळाडूंना स्पोर्ट्स साहित्याचे वाटप संस्थापक बाबूशेठ टायरवाले यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी अध्यक्ष विजय टायरवाले, निलेश हराळे, गणेश गाडे, ओंकार म्हसे, कार्तिक नहीर, बॉस टायरवाले, प्रशिक्षक मयूर टेमक आदी उपस्थित होते. मातोश्री मैदान येथे लवकरच फ्लड लाईट बसवण्यात येणार आहे. तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून चाळीस लाख रुपयांचा निधी प्राप्त झाला असून खेळाडूंना चांगले मैदान निर्माण करून दिले जाईल. नगर शहरामध्ये एकमेव लाल मातीचे मैदान म्हणून ओळख आहे, त्यामुळे खेळाडूंना कुठल्याही प्रकारची इजा होत नाही. खेळाडूंना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन व खेळाच्या सुविधा उपलब्ध करून दिल्यास नक्कीच चांगले खेळाडू निर्माण होतील, अशी माहिती बाबूशेठ टायरवाले यांनी दिली आहे. केंद्र सरकारच्या वतीने खेलो इंडिया योजना सुरू केली असून खेळाडूंना आपल्या आवडीच्या खेळांमध्ये करिअर करण्याची संधी उपलब्ध झाली आहे. नगर शहरातील वेदांत बांगर यांनी फुटबॉल खेळामध्ये चांगली कामगिरी केल्यामुळे खेलो इंडिया स्पर्धेमध्ये त्यांची निवड झाली आहे. त्यांनी Khelo India football trials, Ahilyanagar trials, Nashik trials, Pune Balewadi trials मधून त्याला झिंक फुटबॉल क्लब राजस्थान टीममध्ये सिलेक्ट करण्यात आले असून तो ऑक्झिलियम कॉन्व्हेंट हायस्कूल व मातोश्री फ्रेंड फुटबॉल क्लबचा विद्यार्थी असल्याची माहिती मार्गदर्शक मयूर टेमक यांनी दिली आहे.
वैष्णवी रोकडेंचा आपण सत्कार केलाय. ते लहानपणापासून या ग्राउंडवर खेळत होता बास्केटबॉल. आता ग्वाल्हेरला जाऊन त्यांची टीम जिंकलंय.
आज हे लहान लहान मुलं आता फुटबॉल खेळतात, कोणी क्रिकेट खेळतात. खरं अर्थाने मुलांनी खेळलं पाहिजे आणि आई वडिलांनी कमीत कमी एक दीड दोन तास त्यांना खेळायला सोडायला पाहिजे. त्याचं कारण व्यायाम करणं महत्वाचं आहे, नाहीतर लहान लहान मुलांमध्ये पण मोठा वाटतात. त्याचं कारण काय, मी पण एक खेळाडू आहे म्हणून तुम्हाला सांगतो. मी तर अकरा सेकंदमध्ये मी शंभर मीटर पळायचे. आता सासष्ट वय आहे माझं, आता पण सतरा अठरा सेकंदमध्ये पळू शकतो आपण. आता माझं सासष्ट वय चालू झाले. त्याचे फिटनेसचे कारण हे, मी लहानपणापासून फुटबॉल खेळायचे, रनिंग करायचे, शंभर दोनशे मीटर करायचे, लांब उडी करायचे आणि गोळा फेक, हे चार इव्हेंट करायचे मी. म्हणून आता काय क्रिकेट तर खेळणार देश खूप कमी. आता चॅम्पियन्स ट्रॉफी चालू आहे, आठ टीम खेळतात जगात. म्हणजे फुटबॉल खेळणारा जगातलं सगळं राज्य फुटबॉल खेळतात. दीडशे दीडशे दोनशे जेवढं काय राज्य जगात आहे सगळं फुटबॉल खेळतात. आणि फुटबॉलमध्ये जे फिटनेस मिळतो ना ते बाकी खेळमध्ये मिळत नाही. ते नव्वद मिनिटं एकदम जीव तोडून काम म्हणजे खेळावं लागतं. त्याच्यासाठी फिटनेस महत्वाचं आहे. तसंच त्यांना प्रोटीन वगैरे द्यायला पाहिजे. आता काही मुलं काय असतात, अंडा वगैरे खाणार नाही, तसं काही नाही, त्यांना अंडा कोणी खाऊ शकतो, ते व्हेजच आहे. अशा पद्धतीने तुमचा आहार पण म्हणजे प्रोटीन आहार दिला पाहिजे आणि एकदम फिट बॉडी तयार केला पाहिजे. त्याच्यातून निरोगी शरीर तयार होणार. आणि पुढच्या पिढी, आता छावा पिक्चर बघितला असेल तुम्ही, कसं संभाजी महाराज कसं आहे, कसं लढतात मुघलांबरोबर, ताकद काय, तसं मुलं तयार केलं पाहिजे. हे उद्याच्या भविष्यासाठी आपल्याला गरज आहे, आपल्या देशासाठी गरज आहे. आणि मुलं उद्या कोणी मिलिटरीत जाईन, कोणी पोलीसमध्ये जाऊन I P S अधिकारी होऊ शकतो. हे सगळे गोष्टी करण्यासाठी फिटनेस महत्वाचे आहे. म्हणजे आई वडिलांनी लक्ष दिलं पाहिजे. लहान मुलांना तुम्ही मोबाईल वगैरे घेऊन देऊ नका. नाही तर आजकाल काय पोरं नुसतं मोबाईलमध्ये खेळत बसतो. आता आजच पेपरला आलेलं, केरळमध्ये एक मुलगा आपल्या घरातलं पाच माणसं मारून टाकलं, त्याला आयफोन घेऊन दिला नाही म्हणून. म्हणजे म्हणून मुलांना शिकलं पाहिजे, तसंच खेळलं पण पाहिजे. आता माझ्या मुलगी दोन्ही डॉक्टर आहे, एम डी डॉक्टर आहे, ते पण बास्केटबॉल टीममध्ये होता, बास्केटबॉल खेळायचे, गोळाफेक करायची, सगळं शाळेत असताना. तरी तुम्ही दोघं एम डी डॉक्टर झाले. तसं काय नाही, खेळायला एक तास गेलं म्हणून अभ्यास काही कमी होणार नाही, भरपूर वेळ मिळतो. फक्त टीव्ही बघायचं आपण कमी करायचं आणि खेळायचे.
आलं का लक्षात? फॉरवर्ड खेळणारा शंभर मीटर अकरा सेकंद मध्ये पळायला पाहिजे, तेव्हा तू फॉरवर्ड बॉल घेऊन जाऊन गोल मारू शकतो. टीव्ही मध्ये बघितलं का नाही तुम्ही रोनाल्डो कसे खेळतात? हा, ते बघितलं पाहिजे आणि त्यांचे आदर्श घ्यायला पाहिजे. पुढाऱ्यांचे आदर्श नाही घ्यायचे, तर खेळाडूंचे आदर्श घेऊन पुढे जायला पाहिजे. आणि आता आपण हे ग्राउंड एकदम म्हणजे पंधरा लाख रुपये खर्च करून एकदम आता दोन महिन्यात आपण नेट लावून एकदम भारी करणार आहे आणि फ्लडलाईट करतो आपण. ते आपण आम्हीच केलेलं आहे. आता शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर आम्हाला निधी मिळाले, त्याच्या अगोदर तर आपणच केलेलं आहे ग्राउंड. म्हणून आता हे खेळण्यासाठी लोकांसाठी आपण करतोय. आणखीन काही ठिकाणी असं ओपन प्लेस असेल तिथं पण आपण, कारण काय नगरमध्ये चांगलं ग्राउंड नाही, सगळं अतिक्रमण करून कोणी लक्ष देत नाही ते, म्हणून ते आपण पहिल्यापासून मी बिल्डिंग एकदम मागं बांधलं, कारण पुढे खेळायला जागा मिळायला पाहिजे, ते नियोजन केलं. असं पद्धतीने प्रत्येक ठिकाणी आता नगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर प्रत्येक ठिकाणी तर नगरसेवकांना मी सांगणार आहे, ज्या ज्या ठिकाणी ओपन प्लेस आहे तिथं असं ग्राउंड तयार केलं पाहिजे, मुलांनी खेळला पाहिजे आणि त्याच्यातून उद्या भविष्यात पी टी उषा, केरळचं पी टी उषा तुम्हाला माहिती आहे, आम्ही इथं मॅरेथॉन करायचो, मॅरेथॉनमध्ये मी अश्विनी नंतर पण आणलं होतं, ती पण एशियाडमध्ये गोल्ड विनर आहे पी टी उषा. पी टी उषाला पण आणणार आहे इथं एक दिवस, म्हणजे इथं आमचे चांगला पर्याय आहे. म्हणून हे याच्यासाठी करायचे, पुढच्या आपण भावी पिढी चांगला व्हायला पाहिजे. नाही तर एकशे पंचेचाळीस कोटी लोकसंख्या आहे, आपण फुटबॉलमध्ये काहीतरी एकशे पंचवीस स्थान आहे आपला, खूप मागे आहे आपण. पण ते फुटबॉल आता सुरू केलेलं आहे भारतात पण, म्हणून ते लवकर तयार होईल. आता इंटरनॅशनल खेळाडू होईल ते जाऊन दे, बाकी आपण फिटनेससाठी खेळला पाहिजे, प्रत्येकाने खेळला पाहिजे. एक तास आपल्या शरीरासाठी दिला पाहिजे, बाकीचं सगळं काम सोडून एक तास तरी कमीत कमी आपल्या शरीरासाठी सर्वांनी दिला पाहिजे. व्यायाम करा, योगा करा, काहीतरी केला पाहिजे, मग आपल्याला दवाखान्यात जायचं वेळ येणार, असं परिस्थिती आहे. बाकी काय नाही. आणि याच्यासाठी आम्ही करत राहणार. तुम्हाला काय काय पाहिजे ते सगळं ग्राउंड तयार करणार, इथे खेळायची सगळं व्यवस्था करणार.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.